काय रे नाण्या, हे जग कुठे चाललंय? चिकन शॉप शेजारी फेकलेल्या मांसाकडे कुत्र्याने पाहावं तसा बघून नाण्या मला म्हणाला, चाललंय मशणात.
हां.
तुला काय करायचंय? तू चाललास आपल्या तुझ्या कासवाच्या गतीने, तुला काय फरक पडतो जग कुठे गेलं तरी? नाही, मला काय फरक नाही पडत. फक्त प्रश्न इतकाच पडलाय की हे जग जिकडे कुठे चाललंय त्या मार्गात मी अडसर ठरत नाहीये ना?
हं.
मी विचारलं. जगाच्या प्रगतीत तू अडसर आहेस असं तुला वाटणं म्हणजे गाढवाने स्वतःला युनिकॉर्न समजण्यासारखं आहे. इतकं तंत्रज्ञान विकसित झालंय, तुला त्याची गंधवार्ताही नाही. असतो आपला झाडामाळात हिंडत आणि लोळत पडलेला, नाण्या म्हणाला. नंतर 4 कप चहा द्यायला लागला. इतकं काय काय बडबडला तो, मला काही कळलं नाही त्यातलं.
हं, हं.
फक्त मी गाढव आहे, माझं जगणं निरर्थक आहे इतकंच मला कळलं. मी निर्लज्ज असल्यामुळे माझ्याबद्दलची इतकी टोकाची मतं ऐकून मला लाज वाटत नाही. मी सुधारणा या जन्मी शक्य नाही या भरतवाक्य.